बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, मी साक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता अनेक वेळा या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांची आम्ही मुलाखत घेतली आहे, परंतु आज आपण पाहू शकता पाटबंधारेचे अधिकारी आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. लेंडी प्रकल्पाचा विषय फार चिघळलेला होता, फार या ठिकाणी रखडलेला सुद्धा होता आणि वादग्रस्त होता. ते संपूर्ण संपुष्टात आणून आज मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या गतीने, मोठ्या मोठ्या जलद स्थितीपणे या ठिकाणी संपूर्ण जे गळभरणीचा विषय होता ते मार्गी लागलेला आहे आणि गळभरणीच्या कामाला खूप मोठ्या पद्धतीने वेगाने या ठिकाणी गती आलेली आहे. आज साहेब, हे जे गळभरणीचा विषय चालू आहे याच्यामध्ये कशा पद्धतीने गळभरणी करणार आहोत?
आणि हा लेंडी प्रकल्प जो आहे हा इतका मोठा प्रकल्प आहे त्या राज्यामधला, म्हणजे आता म्हणजे मराठवाड्यातला तर हा एकमेव मोठा प्रकल्प आता जो करायचा राहिला होता, गळभरणी करायचा राहिलेला एकमेव प्रकल्प होता. आणि हे लेंडी प्रकल्पाचं काम जे आहे गेली 14 वर्ष हे पूर्णपणे थांबलेलं होतं. आणि यावर्षी आपण ज्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या काही मागण्या होत्या, मुख्य मागणी त्यांची सानुग्रह अनुदानाची आणि इतर काही मागण्या ज्या होत्या त्या मागण्यांना हात घालून त्याच्यात माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे जलसंपदा मंत्री असतील, आमचे सर्व अधिकारी असतील, यांच्या समन्वयाने आमचे स्थानिक आपले जे इथले लोकप्रतिनिधी आहेत या सर्वांच्या समन्वयाने आपण हा जो काही प्रकल्प आहे, जिल्हाधिकारी असतील, आमचे पोलीस प्रशासन असेल, या सर्वांच्या सहकार्याने आपण या प्रकल्पाचं काम आता घळभरणीचं काम सुरू केलेलं आहे. आणि 8 मे रोजी आपण याचं प्रकल्पाचं काम सुरू केलं. त्याच्यामध्ये आपल्याला जे दोन भाग आहेत, म्हणजे आता हार्टिंग आणि केसिंग असे दोन प्रकार असतात, ते काम जे आहे अत्यंत जलद गतीने आपण आता चालू केलेलं आहे.
सर, याच्यामध्ये किती TMC पाणी थांबण्याची शक्यता आहे आणि हे गळभरणीचा विषय किती दिवसामध्ये, किती महिन्यामध्ये मिटणार आहे?
नाही, आता हे 5 TMCचा आपला जो एकंदर पाणी साठा आहे आणि या 5 TMC म्हणजे आपलं जे घळभरणीचं जे काम चालू आहे ते साधारण आपण 15 जूनपर्यंत आमचा हे जे आहे प्रकल्प पूर्ण करण्याचं, म्हणजे घळभरणीचं काम जे आहे ते पूर्ण करण्याचं नियोजन आहे.
आणि हे जे कट्टा जे आहे, जे पाळू म्हणतात, ते किती किलोमीटरच्या अंतराचे आहे सर?
हां, नाही, आता हे जे आपलं घळभरणीचा जो काही विषय साधारण एक 220 मीटरचाच आपला आता पाळूचा पोर्शन राहिलेला आहे. नदीच्या पात्रात तो साधारण 60 मीटर इतका होता आणि वर जसं जसं जातोय आपण तसं आपल्याला ते जास्तीचं काढून त्याला ग्रीप देण्यासाठी किंवा हे करण्यासाठी काढायला लागतं. त्या हिशोबाने ते 220 मीटर आपली टॉपला लांबी असणार आहे.
या जूनला संपूर्ण गळभरणीचा विषय मिटून जाईल आणि त्याच्यानंतर जे गावात लोक असतील किंवा गावामध्ये पाणी थांबणार आहे का, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे?
हो, आता याच्यामध्ये आपल्याला जे 388 मीटर जे आहे आपली म्हणजे जी लेवल आहे 388 मीटरपर्यंत आपण पाणी साठा करणार आहोत. आणि ज्यावेळेस पाऊस येतो त्या पावसामुळे परत जे काही ॲडिशनल पाणी साठतं, असे एकंदर 390.50 इतकी आपण याच्यामध्ये पाणी साठा राहणार आहे. त्याच्यावरचं जे काही पाणी आहे 388ला आपले जे रेडियल गेट्स आहेत, 14 गेट आहेत, त्या 14 गेटमधून 388च्या वरचं जे काही पाणी आहे ते निघून जाईल. आणि 382 मीटरला आमचं एक रिव्हर्स स्लुईस आहे, त्या रिव्हर्स स्लुईस पण आपण चालू ठेवणार आहोत. आणि त्यामुळे कमीत कमी आपला हा जो काही पाणी साठा आहे जास्तीत जास्त मर्यादेमध्ये किंवा कमीत कमी पाणी पातळीमध्ये तो ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आता हे जे गळभरणीचा जे विषय आहे ह्याच्यामध्ये फक्त काळे मातीचाच उपयोग होणार आहे का? याच्यामध्ये मुरुम, दगड कशा पद्धतीने हे पूर्ण?
आणि याच्यात ते मगाशी सांगितलं त्याप्रमाणे घळभरणीमध्ये दोन प्रकार असतात. एक गाभा कवच ज्याला म्हणतो आपण, तो काळ्या मातीमध्ये भरतो आपण आणि त्याचं जे काही आवरण असतं कवच त्याचं, तर ते आपण मुरमामध्ये ते करायचं असतं. तर त्या त्या पद्धतीने आता आपलं काम चालू आहे.
आपण या ठिकाणी अधिकारी होते, त्यांनी संपूर्ण या लेंडी धरणाबाबतच्या विषय मांडलेला आणि संपूर्ण माहितीसुद्धा दिलेली आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी गळभरणी होणार आणि किती TMC पाणी थांबणार आहे आणि या जे नागरिक जे वास्तव्याला राहत आहेत 12 गावचे जे पहिल्या टप्प्यातील 5 गावामधले, त्यांना या ठिकाणी असं आवाहन करण्यात येते की या जूनला लवकरात लवकर जसं झालं तसं त्यांनी स्थलांतरित बाहेरच्या गावामध्ये व्हावे, असं आपण काही विषय मानणार का सर?
लवकरात लवकर. हो, हे महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी आता पावसाळ्याच्या तोंडावर आहोत आणि याच्यामध्ये आपण जे काही आपण ज्या नागरी सुविधा आपण ज्या तयार केलेल्या आहेत, जे काही पुनर्वसनाची गावठाणं आपण निर्माण केलेले आहेत, त्या ठिकाणी लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी किंवा आपले जे काही प्रकल्पग्रस्त बांधव आहेत त्यांनी त्वरित आपले घरं बांधायला सुरुवात केली पाहिजे आणि शिफ्ट झालं पाहिजे, अशी मी सगळ्यांना अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आपण पाहू शकता एक अधिकारी असून त्यांनी सर्व नागरिकांना पोटतिडकीने या ठिकाणी विनंती करत आहेत की लवकरात लवकर स्थलांतरित धरणाच्या बाहेर व्हावे. आणि आता आपण पाहू शकता छोटी मोठी लेंडी नदी नसून ही फार मोठी नदी होती, जे त्याच्याजवळ राहणारे काठावर जे गाव होते ते नुसतं लेंडी नदी आल्यानंतर गावामध्ये पाणी शिरत होतं, त्यांना फार मोठा त्रास होत होता. परंतु आता हे संपूर्ण धरण पूर्ण कंप्लीट झाल्यासारखं या ठिकाणी चित्र आहे. आणि आपण पाहू शकता मेन जे दार होता, ज्या ठिकाणी दोन नद्याचा संगम होता, तिथून जे पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये वाहत होता ते या ठिकाणी कोंडण्यात येत आहे. त्याच्यामुळं प्रत्येक 5 गाव हे जे पहिल्या टप्प्यात येणार आहेत त्यांना मोठी या ठिकाणी धोका होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी आज सर्वांना विनंती करण्यात येते की लवकरात लवकर त्यांनी धरणाच्या बाहेर स्थलांतरित होऊन आपला निवारा, आपला वास्तव्य मांडण्याचा प्रयत्न करावे, अशी या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. कॅमेरामॅन उमानसोबत मी Isaac Patel, NCN news TV. नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी धरण हा नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामधला वादग्रस्त विषय होता, 38 वर्षापासून रखडलेला होता आणि NCN news चॅनलनं प्रत्येक वेळेस जेव्हापासून धरणाला सुरुवात करण्यात आलेली आहे 2012च्या नंतर तेव्हापासून आतापर्यंत वेळोवेळी अपडेट देत आहोत आम्ही सर्व प्रेक्षकांना. तर आज महत्त्वाची बातमी देत आहोत. आपण पाहू शकता येणाऱ्या 2 महिन्याखाली या ठिकाणी फार मोठा वादग्रस्त चालू होता की हे जे गळभरणी आहे ते 12 गावच्या नागरिकांचा विरोध होता की आम्ही करू देणार नाही जेव्हापर्यंत त्यांना सानुग्रह अनुदान, शेतकऱ्यांचा विषय मार्गी लागत नाही, वाढीव स्वच्छ पुनर्वसन असेल किंवा वाढीव कुटुंबाचा प्रश्न असेल, इतर प्रश्न असतील तेव्हापर्यंत मार्गी लागत नाही, तेव्हापर्यंत हे गळभरणीच्या कामाला सुरुवात करू देणार नाही, असा विरोध फार मोठा या ठिकाणी निर्माण झाला होता. परंतु आपण पाहू शकता मुखेड कंधार विधानसभेचे आमदार तुषार राठोड साहेब यांनी येऊन या ठिकाणी गळभरणी केलेली आहे. सर्व नागरिकांना बैठक घेऊन समजावून व त्यांची समजूत काढून व सर्व नागरिकांना जे काही लागणारे असतील प्रश्न, त्यांचे मिटवणारे असतील ते प्रश्न मी मिटवून असे त्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता ह्या गळभरणीच्या कामाला मोठ्या वेगाने सुरुवात झालेली आहे. 8 दिवसामध्ये आपण पाहू शकता पहिला लेअर या ठिकाणी संपूर्ण कंप्लीट झालेला आहे. पहिला लेअर आपण पाहू शकता ते 70 मीटर या ठिकाणी गॅप ठेवण्यात आला होता. 70 मीटरमधून लेंडी नदी व मांगोळ नदी या दोन नद्यांचा प्रवाह वाहत होता, परंतु आता ते दोन्ही नद्यांना या ठिकाणी संपुष्टात आणण्यात आलेला आहे. दोन्ही नद्यांना या ठिकाणी कोंडण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता हा 70 मीटरचा जो अंतर होता 50 मीटरचा गळभरणीचा, त्या मोठ्या वेगाने आणि जलदगतीने पूर्ण करणार आहेत. आपण पाहू शकता 25 जूनपर्यंत या ठिकाणी संपूर्ण हा जो राहिलेला रखडलेला विषय होता तो पूर्ण होईल अशी या ठिकाणी शक्यता दाट वर्तवली जाते. आणि आज आपण पाहू शकता जेव्हापासून गळभरणीला सुरुवात झालेली आहे तेव्हापासून या ठिकाणी मोठमोठे राजकीय नेते या ठिकाणी येऊन भेटी देत आहेत, संपूर्ण आढावा घेत आहेत. आणि आज सुद्धा या ठिकाणी मोठे नेते आले होते, सर्व अधिकारी येत आहेत, सर्वांच्या नजरेखाली या ठिकाणी संपूर्ण काम या ठिकाणी प्रोसिजरमध्ये होत असताना या ठिकाणी चित्र दिसून येतो. आणि एक NCN न्यूजच्या माध्यमातून सर्व 12 गावातील बुडीत क्षेत्रात जाणाऱ्या नागरिकांना एक विनंती आहे की शेवटचे दर्शन आपापल्या गावचे, आपल्या मातीचे, ज्या मातीमध्ये आपले पूर्वज राहत होते, जे या ठिकाणी वास्तव्य करत होते, ज्या पूर्वजांनी आपल्याला या मातीमध्ये घडून मोठं केलं होतं, त्या संपूर्ण नागरिकांना एक विशेष माहिती देण्यात येते, एक विशेष बाब देण्यात येते की या जूनला कमीत कमी 20 ते 30% पाणी थांबणार असल्यामुळे सर्वांना आपल्या मातीची नाळ जोडलेली असल्यामुळे ते मातीचं दर्शन घेता येणार नाही. त्याच्यासाठी संपूर्ण नागरिकांनी येऊन आपल्या मातीशी दर्शन घ्या, आपल्या मातीसोबत एकदा गळा भेट आपल्या गावची घ्यावं आणि आपल्या गावामध्ये जे पूर्वज राहत होते त्यांना श्रद्धांजली, आदरांजली या ठिकाणी व्हावे. मोठी श्रद्धांजली संपूर्ण नागरिकांसाठी जे या ठिकाणी जगात नाही, जे मयत झाले, जे स्वर्गात गेले, त्या संपूर्ण नागरिकांसाठी एकदा आपल्या पूर्वजांसाठी येऊन आपल्या जुन्या गावामध्ये जुन्या मातीशी नाळ जोडलेल्या त्या ठिकाणी येऊन भेट द्यावं अशी NCN न्यूजच्या माध्यमातून आपल्याला विनंती करण्यात येते. माझ्या पाठीमागे पाहू शकता हा पूर्ण भाग 6 जून नंतर पाण्याखाली दिसेल. या ठिकाणी संपूर्ण पाणीच पाणी दिसणार आहे. त्याच्यासाठी एक विशेष माहिती म्हणून आज आम्ही आपल्याला देत आहोत. आज आपण पाहू शकता पहिला लेअर कंप्लीट झालेला आहे गळभरणीचा. हाच मोठा वादग्रस्त विषय होता, हा संपुष्टात आलेला असल्यामुळे संपूर्ण 12 गावचा प्रश्न मार्गी लागत असल्यामुळे आता संपूर्ण ह्या धरणाला विरोध कोणाचाच नागरिकांचा नसल्यामुळे आता हा मोठ्या जलदगतीने हा काम संपुष्टात येणार आहे. त्याच्यासाठी संपूर्ण 12 गावचे नागरिक आपापल्या जुन्या गावामध्ये येऊन आपल्या मातीशी नाळ जोडलेली असल्यामुळे सर्वांनी आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली देत आपल्या मातीशी गळा भेट घेऊन सर्वांनी एकोपा दाखवून या ठिकाणी परत जावे अशी NCN news TVच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येते. कॅमेरामॅन उमानसोबत मी साक पडेल, NCN news TV, Deglur.